Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Peasant. पेझंटचा मराठीत अर्थ शेतकरी, कूळ, रयतेतील व्यक्ती, कनिष्ठ सामाजिक दर्जाची व्यक्ती, खेडवळ, गावंढळ किंवा अडाणी व्यक्ती होत आहे. पेझंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His father is a peasant. दुसरा वाक्य आहे, Most people are peasants in this area. तिसरा वाक्य आहे, An old peasant is showing them how to do the work. चौथा वाक्य आहे, Many peasants have left farming to work in factories.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.